हो नमस्कार. चिंतन कार्यक्रमात ऐकूया गोकुळाष्टमीच्या निमित्तानं श्रीराम पुरोहित यांचे विचार.
नमस्कार श्रोते हो. आपली संस्कृती ही केवळ प्राचीन आहे एवढंच तिचं वैशिष्ट्य नसून ती सर्वार्थानं समृद्ध देखील आहे. आपल्या संस्कृतीत प्रत्येक सणाला आध्यात्मिक, सांस्कृतिक, वैज्ञानिक तसंच सामाजिक महत्त्व लाभलेलं आहे. गोकुळाष्टमी या नावानं ओळखला जाणारा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा आणि गोपाळकाल्याचा सणही याला मुळीच अपवाद नाही. भगवान गोपालकृष्णांचा अवतार तर सार्वकालिक स्वरूपात संपूर्ण समाजाला मार्गदर्शन करणारा आणि अनेक अर्थानं प्रेरणादायी ठरलेला आहे. असं म्हणतात की पृथ्वीवर जेव्हा जेव्हा दानवांनी अत्याचार केले तेव्हा तेव्हा देवांनी अवतार घेतले. यापैकी प्रभू श्रीराम हा महाविष्णूंचा पूर्ण अवतार, तर गोपालकृष्ण हा त्यांचाच पूर्णोत्तम पूर्णावतार म्हणून ओळखला जातो. रामावतारात ऐन माध्यान्ही प्रकट झालेल्या भगवंतानं उन्हाच्या वणव्यानं होरपळलेल्या सर्वांना दिलासा दिला होता, तर प्रचंड वादळी मध्यरात्री प्रकट झालेल्या भगवान कृष्णांनी सर्वांच्या जीवनातली निराशा दूर केली. श्रीकृष्ण जन्माच्या कथेला व्यापक आणि खोल असा अर्थ आहे, तो आवर्जून लक्षात घ्यावा लागतो. मध्यरात्री मेघांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट होत असताना, मुसळधार पाऊस पडत असताना, सर्वत्र घनदाट अंधाराचं साम्राज्य आणि निराशेचंच वातावरण पसरलेलं असताना भगवान श्रीकृष्णांचा अवतार होणं ही बाब कमालीची अर्थपूर्ण आहे. जेव्हा संपूर्ण जग गाढ निद्रेत असतं त्यावेळी योगी मात्र जागृत असतो. या निशा सर्वभूतानाम तस्याम जागर्ती संयमी हा श्रीमद भगवद्गीतेतला श्लोक या संदर्भात फारच महत्त्वाचा मानला जातो. अशा मध्यरात्रीच्या शांत वेळी योगी आपलं चित्त एकाग्र करून विश्वशक्तीचं स्वतःमध्ये कर्षण करीत असतो. कर्षती इति कृष्ण. योग्याच्या या महान कर्षण अवस्थेलाच महर्षी वेदव्यास कृष्ण असं म्हणतात. ही कृष्ण अवस्था योग्यांच्या चित्तात मध्यरात्री जन्माला येते, म्हणूनच कृष्णांचा जन्म हा मध्यरात्री असं मानलं जातं. कृष्णावतारात अष्ट म्हणजे आठ या अंकाला फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मुळात श्रीकृष्ण हा महाविष्णूंचा आठवा अवतार आहे. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातल्या अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णांचा जन्म झाला. त्यामुळेच या अष्टमीला हा जन्मदिवस अत्यंत उत्साहानं साजरा करण्यात येतो. श्रीकृष्ण हा सर्वार्थानं पूर्णोत्तम पूर्णावतार आहे. आध्यात्मिक, सामाजिक, नैतिक अशा कोणत्याही दृष्टीनं विचार केला तरी श्रीकृष्ण हे महान समाजोद्धारक असल्याचं लक्षात येतं. महान राजनीतिज्ञ असूनही सर्वार्थानं निरपेक्ष राहून समाजकार्य आणि संस्कृती रक्षणाचं कार्य करणारे भगवान श्रीकृष्ण हे सर्वांसाठीच आदर्श ठरतात.
आदर्श संघटनासाठी सत्ता आणि संपत्तीची मुळीच आवश्यकता नाही हे श्रीकृष्णांनी आपल्या कार्याच्या माध्यमातून दाखवून दिलंय. सर्वसामान्य गोपगोपिकांवर प्रेमाचा वर्षाव करणारे श्रीकृष्ण हे सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या सर्वांसाठी मार्गदर्शक ठरतात. भगवान श्रीकृष्णांचं जीवन हे इतकं अत्यंतिक सुंदर आणि विलोभनीय होतं की त्यांच्याकडे पाहणाऱ्या प्रत्येकाला तो आपला जीवलग वाटत होता. एकाच वेळी अनेक भूमिका अत्यंत लीलया पार पाडलेल्या गोपालकृष्णांनी सर्वांच्या जीवनात आनंद फुलवला होता. श्रीकृष्ण हे केवळ भावाचेच भुकेलेले होते. रुक्मिणीनं भावयुक्त अंतःकरणानं ठेवलेल्या केवळ एका तुळशी दलानं ते तोलले गेले होते. दुर्योधनाच्या छप्पन्न भोगांचा त्याग करून त्याने विदुराघरची भावानं भरलेली साधी भाजी भाकरी खाल्ली होती. भावयुक्त अंतःकरणानं त्यांच्यावर आत्यंतिक प्रेम करणाऱ्या पांडवांच्या घरी राजसूय यज्ञात पत्रावळी उचलण्याचं कामही त्यांनी केलं होतं. अर्जुनाच्या रथाचं त्यांनी केवळ सारथ्यच केलं नव्हतं, तर घोड्यांना खरारा करण्याचं कामही त्यानं आनंदानं केलं होतं. हा कथाभाग आठवला की ही बाब सहज लक्षात येऊ शकेल. त्यामुळे अत्यंत भावयुक्त अंतःकरणानं आपण आपलं प्रत्येक काम प्रामाणिकपणे केलं तर त्यात हमखास यश मिळेलच, हा संदेश आम्हाला समजणं हीच खरी गोकुळाष्टमी ठरेल.
अष्टमीच्या निमित्तानं श्रीराम पुरोहित यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.